निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
स्वामीमय सुप्रभात मंडळी, मी निधी आपल्या Passionate Needhi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. तर मंडळी, तुम्ही सगळं बघितलं असणार तो व्हिडिओ जे आम्ही मत्स्यालय जे म्हणतो ना तिथे गेलेलो, म्हणजे अंडर वॉटर फिश टँक्स होता. त्याच्याप्रमाणे अनेक फिश टँक होते, जत्रा लागलेली होती आणि अंडर वॉटर जे मस्त असं टनल जे उभं केलेलं ते इतकं सुंदर होतं ना. तर त्या जत्रेमधून ना मी काही अगदी मोजक्याच वस्तू विकत घेतलेल्या आहेत, पण त्या सगळ्या कामाच्या आहेत. तर मी कोणकोणत्या वस्तू तिथे विकत घेतलेल्या आहेत, कोणकोणते प्रोडक्ट्स विकत घेतलेले आहेत आणि त्याचा काय यूज आहे हे सगळं मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर त्याच्यामुळे हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर मंडळी, सुरुवात करूया आपण पहिल्या प्रोडक्टला. ते म्हणजे तिकडे तर कुठल्याही जत्रेला गेलो ना तर मी बऱ्याच वेळा बघितलेलं आहे की मुखशुद्धी ही इतक्या प्रकारची मिळते की नाही. तर त्यातल्या आम्ही एक 7-8 मुखशुद्धी टेस्ट करून बघितल्या, तर त्याच्यापैकी ना ही एक मुखशुद्धी घेतलेली आहे. तर या ना आंब्याच्या कैरी म्हणजे आंबट गोड, आंब्याची कैरी कशी असते आंबट गोड, तर तशा या वड्या आहेत आणि त्याच्यावर असा छान गोड आणि चाट मसाला टाकलेला आहे. तर इतकं सुंदर आणि भारी लागतं ना. आणि मला वाटतं थोडंसं ना हिंग असतं ना तर त्याचासुद्धा अगदी किंचितसा फ्लेवर आहे, पण हे पाचक असतं, त्याच्यामुळे मग मी घेतलेलं आहे. म्हणजे जेवण झाल्यानंतर आपण जसं बडीशोप खातो ते पाचक म्हणूनच खातो ना, तर त्याच्याप्रमाणेच हे मी घेतलेलं आहे पाचक म्हणून. अगदी छोट्या छोट्या अशा स्क्वेअर अशा चौकोनी वड्या पाडलेल्या आहेत, कैरीच्या म्हणजे आंबटगोड कैरीच्या, आणि त्याच्यावर छोटासा असा मसाला पेरलेला आहे. त्याच्यानंतर दुसरं ती म्हणजे अशी ही मिक्स बडीशेप. त्याच्यामध्ये बरेच प्रकार आहेत, म्हणजे धनिया दाल आहे, नंतर त्या आपल्याला म्हणतात बडीशेपच्या गोळ्या आम्ही लहानपणी खायचो तर ते खूप सुंदर लागायच्या. तर ती आठवण आली, म्हटलं चला घेऊयात, पिल्ल्या पण खाईल. तर अशा या रंगीबेरंगी गोळ्या आहेत. त्याच्यानंतर अशी गोड सुपारी आहे, अशा बऱ्याच छान छान अशा ह्याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे. तर अशी ही मिक्स गोड बडीशेप मी घेतलेली आहे. असे मुखवासचे 2 प्रकार घेतलेले आहेत. त्याच्यानंतर घेतलेलं आहे ते म्हणजे किट्टूसाठी. तर तिकडे तर मी किट्टूला खरं तर फिरवायला घेऊन गेलेली, तर मग तिच्या आवडीचं नाही घेतलं तर तिला तर वाईट वाटेल, त्यामुळे तिने आधीच सांगितलं मला घ्यायचं आहे. पण मी तिला म्हटलं की नेमकेच प्रोडक्ट्स घ्यायचे आहेत, सगळंच अव्वा सव्वा उचलून घेऊन यायचं नाही आहे. तर त्याच्यामध्ये एक ही छान अशी एक पेन्सिल तिने घेतलेली आहे, नॉमिनल आहे, 20 रुपयाला आहे मला वाटतं, पण छान आहे. याला असं एक पेन्सिलवरती टोपण आहे आणि हे असं काढायचं, समजा ही टोक आपली वापरून संपली असेल तर हे असं सिंपल काढायचं असं आणि इथून मागे अडकवायचं.
झालं. म्हणजे ही पेन्सिल कमी होत नाही. आणि असे हे जी सगळी पण काही शार्प केलेले पेन्सिलचे टोक आहेत हे सगळे आपण यूज करायचे आणि मग हे टोक सगळे संपले की पेन्सिल फेकून द्यायची. तर एक फन म्हणून तिला हे आवडलेलं आहे. नॉमिनल 20 रुपीजची गोष्ट आहे, तर त्याच्यामुळे मी तिला घेतलेली आहे, कारण तिला घेतल्यामुळे तिला फार आनंद झालेला आहे. त्याच्यानंतर मी तिच्यासाठी घेतलेला आहे तो म्हणजे असा आईस्क्रीमचा रबर. तर ना हे बघून मला पण खरं तर खूप छान वाटलं. म्हणजे आम्ही जेव्हा लहान होतो ना तेव्हा अशा गोष्टी काही मिळत नव्हत्या आणि कदाचित मिळत असतील तर आम्ही सुद्धा आमच्या आईबाबांकडे हट्ट केलाच असता, कारण ते मलाच बघून इतकं सुंदर आणि क्यूट वाटलं ना. मस्त असं आईस्क्रीमच्या शेपमध्ये हा रबर आहे आणि खाली स्टिक आहे, ओरिजिनल स्टिक आहे आणि असं आईस्क्रीमचं त्याच्यावर असं म्हणजे चित्र काढलेलं आहे. तर असा रबर एक घेतलेला आहे. त्याच्यानंतर दोन ज्या गोष्टी मी तिला घेतल्या ना त्या फार महत्त्वाच्या आहेत. तर ही आहे स्केल. त्याच्यामध्ये ना बरेचसे शेप आहेत, कारण का बऱ्याच वेळा ना त्यांना प्रोजेक्ट्स देतात ना तेव्हा मग राऊंड शेप, स्क्वेअर शेप काढायचा असेल ना तर मग आपल्याला स्केलने काढावं लागतं. तर इथे ना असा रेडीमेड शेप्सची ही स्केल आहे, मस्त राऊंड शेप आहे. तर राऊंडमध्ये पण असा मोठा राऊंड आहे, दोन छोटे राऊंड आहेत, इकडे एक राऊंड आहे, एक मीडियम राऊंड आहे. तर असे बरेच राऊंड आहेत. इथे पण एक राऊंड आहे, त्याच्यानंतर ट्रँगल आहे, स्क्वेअर आहे, ट्रँगलचे पण एक दोन प्रकार आहेत, षटकोन आहे, त्याच्यानंतर रेक्टँगल आहे. तर असे बरेच शेप्स आहेत जे आपल्याला प्रोजेक्टला उपयोगी पडतात. तर ही जी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे ती माझ्यासाठी कायमस्वरूपी आहे. जेव्हा प्रोजेक्ट्स असतील किंवा आणखीन तिला काही काम करायचं असेल तर तेव्हा ही जी स्केल आहे तिला उपयोगी पडणार आहे म्हणून घेतलेली आहे. आणि अशाच प्रकारे ना आणखीन एक स्केल घेतलेली आहे, पण ही ना डिझाईनची स्केल आहे. हे बघा तुम्हाला जवळून दिसेल. जर राऊंड काढायचं असेल ना तर असं छान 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 असं नागमोडी वळणाप्रमाणे ते राऊंड येणार आहे. तर हा छोटा राऊंड आहे. तर असे काही काही मी स्केल्स घेतलेले आहेत. जेव्हा मी प्रोजेक्ट करेन तर तो व्हिडिओ तुम्हाला मी त्यावेळेला शेअर करेन की याचा उपयोग मी कुठे करणार आहे. पण जेव्हा प्रोजेक्ट येईल त्यावेळेला आपल्याला जी आयडिया येईल त्याच्याप्रमाणे आपण ह्याचा यूज करायचा आहे, म्हणून मी हे घेतलेलं आहे. तर असं पिल्ल्यासाठी या चार वस्तू घेतलेल्या आहेत, पेन्सिल, रबर आणि या दोन प्रकारच्या स्केल्स. त्याच्यानंतर मी घेतलेलं आहे नॉर्मल टूथपिक, जे आपल्याला लागतं. तर टूथपिक म्हणजे आपण दातांसाठी यूज करतो, पण हे मी प्रोजेक्टसाठी घेतलेलं आहे. बऱ्याच ठिकाणी आपल्याला यूज होतं, काही DIY करायचं असेल तर मला लागतात, म्हणून मी ह्या घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर मी घेतलेलं आहे ते म्हणजे हे असं येल्लो आणि ऑरेंज कलरचं. तर काय आहे हे, तर हे ना सिंपल आपला घरातला जो कंगवा असतो ना तो साफ करण्यासाठी आहे. म्हणजे याच्यामध्ये ना अशी गॅप आहे, तर त्याच्यामध्ये कंगवा घालायचा आणि हे फक्त असं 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 फिरवायचं. जर आपण रेग्युलरली कंगवे क्लीन करत असू ना, म्हणजे एव्हरी मंथ किंवा एव्हरी 15 दिवसाने ना, तर जेव्हा आपण यूज करू ना तेव्हा हे लगेच आठवड्याने एकदा असं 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 फिरवायचं, म्हणजे जी काही डस्ट त्या कंगव्यामध्ये अडकलेली असेल ती तेव्हाच क्लीन होते. म्हणजे अगदी त्याच्यामध्ये डस्ट पूर्ण जमा होईपर्यंत आपण वाट बघायचं नाही. आणि मग आपल्याला डीप क्लिनिंग करायचं असेल कंगव्यांचं तर आपण 6 महिन्याने सुद्धा करू शकतो. तर मी दर महिन्याने करते खरं तर, पण हे यूज केल्यामुळे मला असं वाटतं की एव्हरी मंथ मला ते क्लिनिंग करावं लागणार नाही. आपण एक 8 दिवसाने जेव्हा संडेला वेळ असतो तेव्हा फक्त हे 2-4 वेळा कंगव्यातून फिरवायचं की मग ऑटोमॅटिक त्यातली जी डस्ट आहे ती खाली पडते आणि कंगवा क्लीन होतो. आणि मग असं आपण एव्हरी 8 दिवसाने केलं तर 6 मंथने आपण प्रॉपर डीप क्लिनिंग करायचं आहे, कारण किटाणू थोडे ना थोडे तरी त्या कंगव्यामध्ये राहतात, मग त्याच्यामुळे आपण प्रॉपर क्लिनिंग करायचं आहे. पुढे मी काय हा व्हिडिओ बनवेन की मी माझे कंगवे कसे क्लीन करते ते. तर अशा प्रकारे हे मी 2 घेतलेलं आहे, तुम्हाला दाखवते म्हणजे हे मी कसं अडकवायचं आणि कसं ते क्लीन करायचं ते. तर चला बघूयात. तर आता दाखवते, हे जे मी 2 घेतलेलं आहे ना ते कंगवा क्लीन करण्यासाठी घेतलेलं आहे. तर त्यातलं एक मी यूज करून दाखवते. तर असा आपला समजा कंगवा असेल, आता मी हाफ घेतलाय, फुलसुद्धा असू शकतो. तर इथे जी गॅप आहे ना त्याच्यातून असा कंगवा घुसवायचा आणि जो ब्रश आहे ना तो असा फक्त फिरवायचा. तर ह्याच्यामध्ये जी पण काही डस्ट असते ना ती प्रॉपरली निघून जाते. तर बघा आता हळूहळू ही सगळी डस्ट बाहेर पडेल. तर हे बघा, आणि हळूहळू हे ना असं क्लीन होतं. हे बघा, तर खूप छान प्रोडक्ट आहे. म्हणजे आपण जर हे अगदी 8 दिवसाने TV बघत बघत जरी केलं ना तरी आपला कंगवा अगदी व्यवस्थितपणे क्लीन होईल. तर अशा पद्धतीने ना हा कंगवा मस्त क्लीन होतो. हा अगदी डीप क्लीन होत नाही, पण रेग्युलर बेसिसमध्ये जी डस्ट दिसते ना कंगव्यामध्ये ती दिसणार नाही. आणि आपल्याला वाटलं तर 2-3 महिन्याने हे कंगवे आहेत ते आपल्याला डीप क्लीन करावेच लागतील. तर बघा किती सारी धूळ आणि जे पण आहे डस्ट आहे ती इथे निघालेली आहे. आणि त्या कंगव्यांबरोबर हा ब्रश मात्र क्लीन करायला विसरू नका, हा ब्रशसुद्धा क्लीन करावा लागेल. त्याच्यानंतर मी घेतलेलं आहे ते म्हणजे आता एवढूच या छोट्याशा बॉक्समध्ये काय आलेलं आहे, तर या बॉक्समध्ये ना मी घेतलेलं आहे जो नाईफ असतो ना त्याला शार्प करण्यासाठी एक कटर मिळतं. तर हे अशा प्रकारचं कटर आहे आणि मध्ये असे गोल राऊंड आहेत. तर या कटरमध्ये ना असा आपल्याकडे जो नाईफ असेल ना तो असा चांगला असा फिरवायचा.
आणि ना हा असा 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 फिरवायचा नाहीये, त्यांनी सांगितलं एकाच डायरेक्शनमध्ये फिरवायचा आहे की ना हा जो चाकू आहे किंवा सुरी आहे ती खूप छान पद्धतीने शार्प होते. तर हे असं एकदा फिरवलं की वरून उचलायचं आणि परत शार्प करायचं, असं आपण 10 ते 12 वेळा करायचं. आणि एवढी 8 दिवसाने किंवा 15 दिवसाने केलं ना तर त्या सुरीची धार आहे ती कमी होत नाही, आणखीन ती सुरी छानपैकी तिला धार लागते, म्हणजे धार येते आणि ती सुरी आपण खूप वर्षानुवर्षे म्हणजे बराच काळ ती वापरू शकतो. तर असं ॲमेझॉनवरनं बऱ्याच गोष्टी मिळतात, पण हे मला 50 रुपीजला मिळालेलं आहे. असं सेम आहे ना, मला वाटतं 500 ते 600 रुपयाला ॲमेझॉनवर मिळतं. हे इतकं दिसायला सुंदर नाहीये, नॉर्मल ज्याचा खरा यूज आहे ना तेवढीच गोष्ट या प्रोडक्टमध्ये दिलेली आहे. पण आपल्याला ॲमेझॉनवर ना खूप डेलिकेट छान सुंदर पद्धतीने तो प्रोडक्ट मिळतो, त्यामुळे त्याची कॉस्ट कदाचित जास्त आहे. पण म्हटलं आपण सध्या तरी हे यूज करून बघूया, जेव्हा हे बिघडेल तेव्हा मी ॲमेझॉनवरून मागवून घेईन आणि हा किती यूज होतोय ते पण बघूया. पण छान अशी धार आलेली आहे. आणि ना सुरीला धार करण्यासाठी ना याच्यामध्ये जर धार करायची असेल तर सुरीची जी धार आहे ती प्लेन असायला हवी, कारण त्याच्यामध्ये डिझाईन्स वगैरे असतात, तर त्या सुरीला इथे धार होत नाही, त्यामुळे प्लेन सुरी यूज करायची तर त्याची धार अगदी मस्त शार्प होते. तर अशा प्रकारे हा मी एक प्रोडक्ट घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी 2 क्लिनिंग प्रोडक्ट घेतलेले आहेत. तर हा एक प्रोडक्ट आहे. तर इथे एक ना बॉटल दिलेली आहे आणि हा एक क्लिनिंग ब्रश आहे, एक सॉफ्टमध्ये आहे आणि एक वायपर टाईप आहे. तर याच्यामध्ये आपण कुठलंही लिक्विड टाकायचं आहे, जर आपल्याला टाईल्स साफ करायचे असेल किंवा आरसा क्लीन करायचा असेल ना तेव्हा हे प्रोडक्ट आपल्याला वापरायचं आहे. याच्यामध्ये आपण क्लिनिंग लिक्विड टाकायचं आहे. तर तुम्हाला मी दाखवते की मी हे कसं यूज करणार आहे. तर अशा प्रकारे ना आपण या प्रोडक्टने एखादी टाईल्स क्लीन करायची असेल किंवा आरसा क्लीन करायचा असेल ना तर खूप बेनिफिशियल आहे. खूप छान पद्धतीने क्लीन होतं त्याच्यामध्ये आणि खाली छानपैकी बॉटल दिलेली आहे क्लिनिंगचं लिक्विड ठेवण्यासाठी. तर मस्त प्रोडक्ट आहे, तर तुम्हाला कुठेही मिळालं असं जत्रेमध्ये तर नक्की घ्या. तर आजच्या व्हिडिओचं शेवटचं प्रोडक्ट आहे ते पण क्लिनिंग प्रोडक्टच आहे. तर असा हा एक ब्रश आहे, कंपाससारखा हा ब्रश आहे. तर हा ना आपण जमिनीवर काहीही लादीवर पडलं असेल, अगदी छोटे छोटे पार्टिकल्स पडलेले असतील किंवा माती पडलेली असेल, धूळ पडलेली असेल ना, तर हा जो ब्रश आहे ना तो फक्त असा फिरवायचा आणि फिरवल्यानंतर ते पार्टिकल्स असतात ना तर त्या बॉक्समध्ये जाऊन जमा होतात. तर तो असा कंपाससारखा उघडायचा आणि तो डस्टबिनमध्ये खाली करायचा. इतकं सिंपल आहे. म्हणजे समजा आपण काहीतरी करत असू काम आणि आपण ते मग छोटासा झाडू घेणार किंवा मोठा झाडू घेणार, तर केर काढणार आणि मग तो सुपात भरणार, तो सूप आपण केराच्या डब्यात म्हणजे आपण ते सूप खाली करणार, त्याच्यापेक्षा हे मस्त आहे डब्बा. त्याच्यासाठी ना हा जो ब्रश आहे ना तो अगदी बेनिफिशियल आहे. कुठेही काही छोटे पार्टिकल्स पडले असतील तर इतकी सगळी झंझट करण्यापेक्षा सिंपल हा ब्रश त्या पार्टिकल्सवरून फिरवायचा आहे आणि त्या कंपासारख्या जो बॉक्स आहे त्याच्यामध्ये ते सगळे पार्टिकल्स जमा होतात आणि 1-2 दिवस हे आपण यूज करून एकदाच आपण हा बॉक्स आपण डस्टबिनमध्ये खाली करू शकतो. तर तुम्हाला दाखवते मी की हा ब्रश कसा यूज करायचा आहे, तर तुम्हाला सुद्धा आयडिया येईल. जर असा कोणताही ब्रश तुम्हाला कोणत्याही जत्रेमध्ये मिळाला ना तर तुम्ही तो नक्की घ्या. तर चला बघूयात आपण हा ब्रश कसा कामी येतो ते. तर हे बघा, हे असं प्रोडक्ट आहे, जसं मी म्हणाली ना की कंपास बॉक्ससारखं, तर असं हे कंपास बॉक्ससारखं आहे. इथेही सगळी जी डस्ट आहे ती येऊन जमा होते आणि हा सिंपल असा ब्रश आहे, याला हे दोन असे रोलिंग म्हणजे चाकं दिलेली आहेत आणि मध्ये क्लिनिंगचा ब्रश आहे. एकदम सिंपल असं आहे, काही याच्यामध्ये जुगाड केलेला नाहीये किंवा रॉकेट सायन्स नाहीये. तर असा हा सिंपल ब्रश आहे आणि या ब्रशचा ॲक्च्युअल यूज काय काय आहे ते ह्याच्यामध्ये दिलेलं आहे. तर ड्राय क्लिनिंग करण्यासाठी कोणतंही पाणी असलेलं किंवा वेट क्लिनिंग आपण ह्याच्याने करू शकत नाही. जसं सोफा सेट आहे, कार्पेट आहे, वेल्वेट आहे, त्याच्यानंतर टेबल कव्हर असेल, बेड कव्हर असेल, कार मॅट्स, कार सीट्स, हे सगळं आपण ह्याच्यातून क्लीन करू शकतो. तर आता मी एक सिंपल हे एक मॅट घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये असे तांदूळ पडलेत समजा किंवा माती पडली असेल तर सिंपल ना हे फक्त ना असं फिरवायचं ह्याच्यावरून. हे बघा, तर आपण हे पूर्ण क्लीन होईपर्यंत ना असं फिरवायचं आणि किती पटापट बघा तुम्हाला दाखवते मी. मस्त प्रोडक्ट आहे, म्हणजे मला ते इतकं सुंदर मी स्वतः करून बघितलं तिकडे, तर अगदी आपण एक एक पार्टिकल याच्यामध्ये क्लीन करू शकतो. हे बघा, सगळे तांदूळ आपण इथे जमा केलेले आहेत. तर हे बघा, असे सगळे तांदूळ ना या बॉक्समध्ये असे जमा झालेले आहेत. हे बघा, इतके सारे तांदूळ आपण इथे ठेवलेले आणि फक्त जस्ट आपण फक्त असा हा ब्रश फिरवला की हे तांदूळ ह्याच्यात जमा होतात आणि मग हा जो बॉक्स आहे ना तो आपण डस्टबिनमध्ये रिकामा करायचा आहे. तर आपण हा बॉक्स 2-1 दिवस तरी वापरू शकतो, लगेच आपल्याला तो डस्टबिनमध्ये खाली करायला हवा असा नाही. तर पुन्हा एकदा सांगते की हा जो क्लिनिंग प्रोडक्ट आहे तो फक्त ड्राय क्लिनिंगसाठी आहे, वेट क्लिनिंगसाठी नाही आहे. तर मंडळी, असे काही उपयुक्त प्रोडक्ट्स मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेले आहेत, जे मी अंडर वॉटर फिश ॲक्वेरियम बघायला गेलेले ना, तिथे जो मेला बसलेला किंवा जी जत्रा होती तिथून घेतलेले आहेत. तर यातला कोणता प्रोडक्ट तुम्हाला आवडला मला नक्की कमेंटमध्ये लिहून सांगा. आणि तुमच्याकडे पण अशी कोणती जत्रा असेल, मेला असेल किंवा कुठल्याही शॉपमध्ये तुम्हाला त्याच्यापैकी कोणतेही प्रोडक्ट्स जर घ्यायचे असतील तर नक्की घ्या, कारण ते खरंच युजफुल आहेत. आणि जत्रेमध्ये अशा काही वस्तू घेतल्या ना तर त्या खूप स्वस्त आणि मस्त मिळतात. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत काळजी घ्या, सेफ रहा अँड बाय बाय.